नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघता आपला Agrowon. ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार चोवीस या दोन महिन्यांमध्ये राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचं नुकसान झालं होतं. आता या दोन महिन्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं मदत जाहीर केली आहे. राज्यातील सात जिल्ह्यांमधील जवळपास दहा लाख शेतकऱ्यांसाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत राज्य सरकारनं मंजूर केली आहे आणि ही मदत लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा देखील होणार आहे. यासोबतच सरकारनं जुलै दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या वर्षाच्या जुलै महिन्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यामध्ये नदीला आलेल्या पुरामुळे शेती पिकाचं जे काही नुकसान झालं होतं त्यासाठी देखील अठरा कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे. ही मदत देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की नेमकं राज्य सरकारनं राज्यातील सात जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना जी मदत मंजूर केली ते जिल्हे नेमके कोणते आहेत? तर यामध्ये मराठवाड्यातील परभणी, बीड आणि लातूर हे तीन जिल्हे आहेत. त्यासोबतच विदर्भातील चंद्रपूर हा एक जिल्हा आहे. चंद्रपूरसाठी जुलै दोन हजार तेवीस आणि आत्ताच्या ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यातील मदत देखील मंजूर झाली आहे. त्यासोबतच कोकणातील तीन जिल्हे ते म्हणजेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड असे एकूण सात जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना ही Nuksan bharpai मिळणार आहे. आता राज्यातील या सात जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी एकूण नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची मदत मंजूर झाली आहे. पण नेमके जिल्ह्याने मदत किती आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नेमकी किती मदत मिळणार आहे ते देखील पाहूयात. तर यापैकी सर्वाधिक मदत मिळणार आहे ती परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. परभणी जिल्ह्यात जवळपास चार लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. नुकसान झालेल्या जवळपास सव्वा पाच लाख शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्यांमध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार हेक्टरवर पिकांचं नुकसान झालं होतं. या जिल्ह्यातील जवळपास तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी पंचेचाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्यासोबतच इतर जिल्ह्यांमध्ये म्हणजेच बीड जिल्ह्यासाठी चोपन्न कोटी बासष्ट लाख रुपये, चंद्रपूर जिल्ह्यासाठी नऊ कोटी बत्तीस लाख रुपये, तर कोकणातील तिन्ही जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी केवळ चौदा लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आता आपण जिल्हानिहाय शेतकऱ्यांना म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नेमकी किती मदत मंजूर झाली ते पाहिलं, पण शेतकऱ्याला नेमकी मदत किती मिळणार आहे ते पाहूयात. आता राज्य सरकारनं सुधारित म्हणजेच वाढीव दरानं मदत जाहीर केल्याचं आपल्याला माहीतच आहे. वाढीव दरानुसार शेतकऱ्यांना म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत मदत मिळणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त तीन हेक्टरपर्यंत मदत मिळू शकते. तसंच सरकारनं प्रति हेक्टरी मदतीची मर्यादा देखील वाढवली होती. मग ही मर्यादा किती आहे? तर कोरडवाहू पिकांसाठी म्हणजे जिरायती पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मदत मिळणार आहे. तसंच बागायती पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक म्हणजेच फळ पिकांसाठी छत्तीस हजार रुपये हेक्टरी मदत सरकार देणार आहे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्याला या दरानुसार आता मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरच जमा होईल असं देखील सरकारनं जाहीर केलं आहे. आता ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांमध्ये काही दिवस अतिवृष्टी झाली होती, म्हणजे काही भागांमध्ये जोरदार पाऊस झाला होता, त्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारनं नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले होते.
तर त्यानुसार स्थानिक पातळीवर नुकसानीचे पंचनामे झाले. त्यानंतर विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडं नुकसानीसाठीची मदत देण्याची मागणी केली होती. या मागणीनुसार राज्य सरकारनं आता प्रत्येक जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी मदत मंजूर केली आहे आणि ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात आपल्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे आपल्या गावात तुमच्या पिकाचं नुकसान झालं होतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं, विविध योजना यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.